फ्रीझरमध्ये बऱ्याचदा इतका बर्फ तयार होतो की सामान ठेवायलाही जागा नसते. फ्रीजमध्ये बर्फ तयार झाला की हळूहळू पाणी सुद्धा गळू लागतं. यामुळे fridge लवकर खराब होण्याचा धोका असतो. फ्रीझरमध्ये जास्त बर्फ साठू नये यासाठी काही सोप्या टिप्स या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नंबर 1, वारंवार फ्रीजचं दार उघडू नका. हो, जर फ्रीजमध्ये गरजेपेक्षा जास्त बर्फ तयार होत असेल तर याचं कारण मॉइश्चर असू शकतं. फ्रीजमध्ये मॉइश्चर तयार होऊ नये यासाठी कमीत कमी वेळा fridge ओपन करा. fridge ओपन केल्यानंतर त्यात गरम हवा आत जाते. आतली थंड हवा बाहेरची गरम हवा एकत्र झाल्यामुळे मॉइश्चर तयार होतं आणि नंतर याचा बर्फ तयार होतो. त्यामुळे फ्रीजचं डोअर सारखं सारखं ओपन किंवा क्लोज करू नका. नंबर 2, फ्रीझरचं योग्य तापमान सेट करा. हो, फ्रीझरमध्ये जास्त बर्फ तयार होत असेल तर त्याचं तापमान 18 डिग्री फॅरनहाइटवर सेट करा. नंतर तुम्ही फ्रीझरचं तापमान कमी करू शकता किंवा वाढवू शकता. जास्त बर्फ तयार होऊ नये यासाठी फ्रीजचं तापमान किती ठेवलंय याकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. नंबर 3, जास्त सामान ठेवा. फ्रीझरमध्ये बर्फ तयार होऊ नये यासाठी जास्त सामान भरून ठेवा. फ्रीझरमध्ये जास्त जागा रिकामी असेल तर मॉइश्चर जास्त तयार होतं, ज्यामुळे बर्फात याचं रूपांतर होतं. नंबर 4, fridge नियमित स्वच्छ करा. हो, लोक fridge स्वच्छ करायला विसरतात आणि डिफ्रॉस्ट होऊ देतात. फ्रीझर डिफ्रॉस्ट करण्याचा सगळ्यात सोपा उपाय म्हणजे सगळे खाद्यपदार्थ काढून एका आईस बॉक्समध्ये ठेवा. नंतर फ्रीझर 1 तासासाठी बंद करा, जेणेकरून fridge डिफ्रॉस्ट होईल आणि त्यानंतर तुम्ही ते साफ करून घेऊ शकता. नंबर 5, कंडेन्सर कॉईल स्वच्छ करा. फ्रीजच्या मागे एक कॉईलचा सेट असतो ज्याला कंडेन्सर कॉईल म्हणतात, जे fridge ऑन केल्यानंतर थंड होण्यास मदत करतं. बर्फाने हे झाकलं गेल्यामुळे ते खराब होतं आणि fridge व्यवस्थित काम करत नाही आणि फ्रीजमध्ये बर्फ जमा होऊ लागतो. हे टाळण्यासाठी कंडेन्सर कॉइल्स नेहमी स्वच्छ करा. So that's all. या व्हिडिओमधून मी दिलेल्या या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. अजून कोणत्या टिप्स जाणून घ्यायला तुम्हाला आवडतील तेही आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि पाहत रहा lokmat sakhi.